मालेगाव मध्य यंत्रमागाचं शहर म्हणून ओळखलं जातं. या शहराला राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमी आहे. शहराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये यंत्रमागाचे आवाज हे नेहमी सुरू असतात. ऐंशी टक्केपेक्षा जास्त मुस्लिम पॉप्युलेशन असलेलं हे शहर एका वेगळ्या ओळखीनं ओळखलं जात आहे. आजवर या शहरांमध्ये निहाल भाईंची पार्टी विरुद्ध काँग्रेस रशीद भाईंची पार्टी अशी राजकीय लढाई होती. परंतु गेल्या पंधरा वर्षापासून मुफ्ती इस्माईल कासमी यांनी या राजकारणात उडी घेतल्यानंतर शेख रशीद आसिफ शेख विरुद्ध मुफ्ती इस्माईल शेख अशी लढत सुरू झाली आहे. या भागांमध्ये शिवसेना असो किंवा भाजप या दोन्ही पक्षांना एकही जागा मिळू शकत नाही किंवा मतही मिळू शकत नाहीत अशी परिस्थिती या मतदारसंघात आहे. या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती असेल या संदर्भात महाराष्ट्र अपडेट्सने घेतलेला हा आढावा खास आपल्यासाठी. कालची जनता दल आणि आजची समाजवादी यांनी गेली अनेक वर्ष या मतदारसंघावर आपलं राज्य गाजवलंय. पंचवीस वर्षापेक्षा जास्त निहाल भाई आमदार होते. त्यांनी विशेषतः मजुरांसाठी आंदोलन केलं आणि या शहराची ओळख एक वेगळ्या पद्धतीची बनवून ठेवली. आता यंदाच्या निवडणुकीत सुद्धा काहीशी अशीच स्थिती राहू शकते. नेमकं आहे काय तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मालेगाव मध्य मतदारसंघावर सुरुवातीच्या काळात निर्विवादपणे जनता पक्ष आणि जनता दलाचं प्राबल्य होतं. निहाल अहमद यांनी जवळपास पंचवीस वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. ते मंत्रीही झाले. आपल्या संपूर्ण कार्यकाळात त्यांनी यंत्रमाग उद्योगाला झळाळी दिली. इथल्या कामगारांचे हक्क, रजा, बोनस याबरोबरच मूलभूत हक्कांसाठी आंदोलन केलं. त्यामुळे मालेगावच्या जनतेच्या मनात अहमद यांनी पक्कं स्थान मिळवलं होतं. दुसऱ्या बाजूला यंत्रमाग उद्योगाचे प्रश्न सुटले असले तरी सुद्धा मतदारसंघाचा पायाभूत विकास झाला नसल्याचा दावा करत अहमद यांच्या शिष्यानं त्यांच्याशी फारकत घेतली. रशीद शेख यांनी या मुद्द्यावरून निहाल अहमद यांना घेरत जनतेचं लक्ष वेधलं. याचाच परिणाम म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीमध्ये रशीद शेख यांनी आपल्या गुरुला धोबी पछाड दिली. पहिल्यांदाच काँग्रेसचा आमदार निवडून आला. दोन हजार चारच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा विजय मिळवला. निहाल अहमद यांचं मतदारसंघावर असलेलं वर्चस्व हे संपुष्टात आणलं. मतदारसंघ पूर्णपणे काँग्रेसमय झाला. दोन हजार नऊच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मुस्लिम धर्मगुरू मौलाना मुफ्ती इस्माईल यांची राजकारणात एंट्री झाली. त्यांनी विनय कोरे यांच्या जनसुराज्य पक्षाचं तिकीट घेतलं आणि त्यावेळीच्या मतदारसंघ पुनर्रचनेत मालेगाव मध्यमधील मतदारसंघाचं विभाजन झालं होतं. हिंदू बहुल भाग हा मालेगाव बाह्य मतदारसंघात गेला.
त्यामुळे काँग्रेसच्या हक्काच्या हिंदू मतांचं विभाजन झालं. शिवाय मौलाना यांची प्रतिमा आणि राशीद यांच्याबद्दलची दहा वर्षांची अँटी इन्कम्बन्सी या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे काँग्रेसचा पराभव झाला. पण निवडून येताच मौलाना यांनी काँग्रेसशी सलोखा साधला. मात्र दोन हजार चौदा मध्ये दोन्ही काँग्रेस पक्ष स्वतंत्र झाले. यामध्ये काँग्रेसनं राशीद शेख यांचे पुत्र आसिफ शेख यांच्यावर विश्वास दाखवला, तर मौलाना यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी घेतली. या निवडणुकीमध्ये आसिफ शेख यांनी सोशल मीडियाचा प्रभावी वापर करत तरुणाईला आपलंसं केलं, तर दुसरीकडे दखनी मोमीन अशी जातीय पेरणी झाली. यंत्रमाग उद्योगाला सवलती, मुस्लिम आरक्षण या प्रश्नावर आसिफ शेख यांनी आंदोलन करत आमदार मौलाना मुफ्ती यांचा प्रभाव कमी केला. मौलाना यांचा पराभव झाला. आसिफ यांनी पित्याच्या पराभवाची परतफेड केली. या पाच वर्षाच्या काळात आमदार आसिफ शेख हे विकास कामं आणि मतदारांशी सतत संपर्कामुळे नेहमी चर्चेत राहिले होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मौलाना यांनी एमआयएम सोबत संधान साधलं. मौलाना पुन्हा आमदार झाले. आता आसिफ शेख राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात आहेत. त्यामुळे यंदा मालेगाव मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी पवार ताकद लावणार हे निश्चित. तर नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले इजाज बेग हे देखील रेसमध्ये येऊ शकतात. तसेच एमआयएमचे माजी महापौर तसेच जिल्हाध्यक्ष अब्दुल मलिक अर्थात यांचे वडील युनुस दादा यांचंही एक मोठं वर्चस्व आहे. सोबतच लोकसभेत इच्छुकांमध्ये मौलाना उमरेन यांच्या नावाची मोठी चर्चा चालू होती. धर्मगुरू असल्यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन सुद्धा चांगला आहे. जर मौलाना उमरेन यांनी यामध्ये उडी घेतली तर सगळ्यांनाच ते घाम फोडू शकतात. पण नुकत्याच लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्या माघार घेतल्यामुळे त्यांनी खूप काही सांगून दिलं असलं तरी त्यांनी येणाऱ्या विधानसभेत देखील आपली उमेदवारी असण्याचे संकेत दिलेत आणि हे संकेत त्यांनी एका कार्यक्रमस्थळी दिलेत. त्यामुळे येणाऱ्या काळात मुलां मौलाना उमरेन यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असू शकते. त्यामुळे दोन्ही कट्टर विरोधकांना चांगलाच फटका यामुळे बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुस्लिम पगडा असलेल्या मालेगावमध्ये मतदारसंघामध्ये पुन्हा काहीतरी वेगळं चित्र बघायला मिळू शकतं. मात्र दोघेही म्हणजेच आसिफ विरुद्ध मुफ्ती यांची नुरा कुस्ती अनुभवायला मिळेलच. पण काँग्रेसचा हा पारंपरिक मतदारसंघ असल्यामुळे काँग्रेसचे देखील उमेदवार या ठिकाणी रिंगणात येण्याची शक्यता आहे. तसेच माजी मंत्री निहाल अहमद यांची मुलगी शहाणे हिंद ही देखील उमेदवारीच्या रिंगणात उतरू शकते. पण इथे सरळ लढत ही आसिफ शेख विरुद्ध मौलाना यांच्यातच होऊ शकते. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास सगळंच मतदान हे काँग्रेस उमेदवार शोभा बच्छाव यांना झालंय. एक लाख चौऱ्याण्णव हजार मत बच्छाव यांना तर अवघी पाच हजार मतं भाजपच्या सुभाष भामरे यांना पडली आहेत. पण याचा अर्थ लोकसभेत सोबत आलेले सगळेच विधानसभेला सुद्धा सोबत असतील असं नाही. इंडिया आघाडीसाठी जे एकत्र होते ते हे एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत.
त्यामुळे खरी लढत ही मौलाना विरुद्ध आसिफ शेख अशीच होईल. दरम्यान आसिफ शेख यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन येणाऱ्या काळात अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतल्यानं एक वेगळा परिणाम सुद्धा होऊ शकतं असं जाणकारांचं मत आहे. त्यामुळे मुफ्ती यांना ही निवडणूक चांगली चुरशीची असेल असं दिसून येत आहे. नुकत्याच शरद पवार गटाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आसिफ शेख यांची भेट राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच कधी काळचे आसिफ शेख यांचे नेते असलेले अजित पवार यांनी आसिफ शेख यांच्या घरी भेट दिली. भेटीचं कारण जरी दिवंगत नेते शेख रशीद यांचं असलं तरी अपक्ष उमेदवारीच्या निर्णयानंतर अजित पवारांचं या भेटीला वेगळंच असं महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे येणाऱ्या काळात आसिफ शेख यांना अजित पवार गटाचं अप्रत्यक्ष पाठबळ मिळेल का असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. त्यामुळे अपक्ष आसिफ शेख विरुद्ध एमआयएमचे विद्यमान आमदार मुफ्ती इस्माईल यांच्यात काटेकी टक्कर होईल असं सुद्धा चित्र आहे. त्यातही कुणाचं पारडं जड होईल ते येणाऱ्या काळातच समजेल. दरम्यान तुम्हाला या सर्वांवर काय वाटतं त्याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमचे हे विश्लेषण आवडलं असेल तर आमच्या महाराष्ट्र अपडेट या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.